विचार मंचातर्फे आम्ही कलकत्ता इथे झालेल्या एका डॉक्टर महिलेचा अत्याचाराविरुद्ध अ, निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि महिला कुठेही सुरक्षित राहिलेली नाही, त्याबद्दल आम्ही सर्व महिलांनी मिळून अ, आज तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे. तहसीलदार अ, साहेबांना असे म्हटले आहे की अ, मुख्यमंत्र्यापर्यंत हे आमच्या महिलांचं निवेदन पोहोचावे आणि महिलावर वारंवार होणारे अत्याचार थांबावे. खरंच फुले शाहू आंबेडकर या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध कोणीतरी आवाज उठवत आहे का आणि अ, शासन ठोक पाऊल उचलत आहे का? वारंवार महिलावर होणारे अत्याचार आणि वारंवार होणारे महिलावर अ, अन्याय, या अन्यायाविरुद्ध सर्व अ, म- जनतेने अ, पुढे यायला पाहिजे आणि महिलांचे अत्याचार थांबायला पाहिजे. खरंच हे सरकार आज आपल्याला अ, व- महिलांच्या विरुद्ध अ, उभं राहत आहे का, याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून अन्याय अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आहोत. यापुढे महिलावर अन्याय झाला तर आम्ही अ, सर्व जिंतूर नाही तर सर्व अ, परभणी जिल्ह्यामध्ये रमाई विचार मंचातर्फे आवाज उठवत आहोत आणि अ, महिला अत्याचाराविरुद्ध कुठंतरी हे थांबायला पाहिजेत, याबद्दल आम्ही सर्व महिला मिळून आज निवेदन देत आहोत.